ऋतू हिरवा ऋतू बरवा, ऋतू हिरवा ऋतू बरवा, पाचूचा वनी रुजवा, पाचूचा वनी रुजवा, हिरवा ऋतू हिरवा ऋतू बरवा. तर अशा ह्या आपल्या हिरव्या ऋतूचं म्हणजेच आपल्या श्रावणाचं कौतुक करायला आपण सगळे अगदी तयार आहोत ना? <laughs> सगळी तयारी सुरू झाली आहे श्रावणाची. पण त्या तयारीबरोबरच आज आपण एक इंटरेस्टिंग पूर्वतयारी बघणार आहोत आणि ती खूप सोपी आहे, सगळ्यांनी करायची आहे. आणि ती केल्यानंतर ना सगळेजण असे छान आपण गुणगुणू की आहा मन भावन हा श्रावण. मस्त फुलं आहेत ना? <laughs> तर ही जी पूर्वतयारी आहे तुमच्या लक्षात आलंच असेल, वेगळी इंटरेस्टिंग पूर्वतयारी आहे. बघा आता श्रावण म्हटलं ना की आपल्याला छान असं पवित्र आणि मंगलमय असं छान वाटतं ना. तर ते पावित्र्य आणि ते मांगल्य आपल्याला जर अनुभवायचं असेल तर पहिली गोष्ट, पहिली पूर्वतयारी आपल्याला करायची आहे की आपल्याला आपलं मन छान ठेवायचं, प्रसन्न ठेवायचं. आपल्या तुकाराम महाराजांनी काय म्हटलंय, संत तुकाराम महाराजांनी, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तुम्ही म्हणाल काय एवढ्या धावपळीत आहे, शक्य आहे. ही पूर्वतयारी फार महत्वाची आहे आणि त्यासाठीच आपण मागच्या भागात भेटलो होतो ना. बघा ना, मन शुद्ध तुझं. <laughs> नक्की बघा, कारण आपल्याला बघा स्वतःवर काम करायचंय, स्वतःमध्ये बदल घडवायचे. तर पहिली गोष्ट, पहिली पूर्वतयारी, मन प्रसन्न ठेवायचं, मन छान ठेवायचं आपल्याला. दुसरी गोष्ट आपल्याला करायची की स्वतःसाठी सकाळी आपल्याला एक दहा मिनिटं काढायची आहे. कधी म्हणजे आपण सकाळी पूर्ण आपलं आवरून झालं की तेव्हा ती दहा मिनिटं आपल्याकडे पाहिजेत. त्या दहा मिनिटामध्ये आपण एखादा तुम्हाला जे आवडत असेल, जो आवडत असेल तो मंत्र, एखादं स्तोत्र, काही मेडिटेशन ते करा आणि ती अशी सकारात्मक ऊर्जा अशी भरून घ्या स्वतःमध्ये. खूप छान वाटेल बघा, नक्की करा. रोज दहा मिनिटं, सगळं छान आवरून झालं की दहा मिनिटं वेळ काढून किती महत्वाचं आहे हे शिका. <laughs> कारण आपल्याला स्वतःवर काम करायचंय, रोज स्वतःमध्ये एक नवीन बदल घडवायचा आहे, नाही का? <laughs> तर तिसरा एक सगळ्यात महत्वाचा विषय, सगळ्यांच्या आवडीचा, जिव्हाळ्याचा, म्हणजे फिटनेस. आता ह्याच्यावर बोलण्यापूर्वी एक वाक्य सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की माझं मन आणि माझे विचार इतके छान आहेत, त्याच्यामुळे मी जगातली सगळ्यात सुंदर व्यक्ती आहे. हा आत्मविश्वास कायम ठेवायचा आणि हेच खरं आहे. जरी आपण शाळेत शिकलो होतो सुविचार की बाह्य सौंदर्यापेक्षा आंतरिक सौंदर्यच महत्वाचं, पण हे शंभर टक्के खरं आहे. हे कायम लक्षात ठेवायचं. जगातली सुंदर व्यक्ती मीच, कारण माझे विचार इतके छान आहेत. <laughs> तर आपण फिटनेसची काळजी का करणार आहोत? फिटनेस स्वतःच्या आरोग्यासाठी आणि स्वतःला पण छान वाटतं नाही बघा. आता हे वजन कमी आणि जास्त हे होतच असतं कोणाच्याही बाबतीत. त्यामुळे फक्त ते नियंत्रणात कसं ठेवायचं आणि फार डाएटचा बाऊ वगैरे न करता एक जीवनशैलीच कशी बदलायची, खाण्यापिण्याच्या सवयी कशा बदलायच्या. तर काय असते की आपण जे काही खातो, जेवतो, रादर घरातलंच आपण सगळेजण जनरली आपली पिढी तरी हं <laughs> घरात बनवलेलं छान जेवण आपण जेवतो. पण आता ते जेवण किती प्रमाणात घ्यायचं हे ठरवायला पाहिजे. आणि त्याऐवजी म्हणजे त्याचं थोडंसं तुम्हाला जसं जमेल तसं तसं प्रमाण करून त्याच्यामध्ये आणखीन काही हेल्दी ऑप्शन टाकता येतील का? जसं आपण म्हणतो की कोशिंबीर त्याच्यामध्ये असली पाहिजे. तर तुम्ही म्हणाल की ऑफिसमध्ये काय शक्य नाही, बाऊ नाही करायचा. एखादी काकडी, एखादा गाजर तसंच्या तसं म्हणजे छान धुवून वगैरे तसंच्या तसं कॅरी करायचं. काय कापत बिपत बसायचं नाही, पण ते ॲड करायचं दुपारच्या जेवणामध्ये, म्हणजे कारण शक्य नसतं आपण बाहेर असतो वगैरे. आणि मुख्य प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का आपल्याला, मधल्या वेळात भूक लागते अकरा वाजता किंवा संध्याकाळी एक पाच वाजता. मग त्यावेळेला आपण जे काय आहे ते अरबट चरबट खातो. <laughs> त्या ऐवजी काही हेल्दी ऑप्शन्सचा विचार करायचा, जसं की एखादं फळ. मला माहिती आहे तुम्ही म्हणाल काय बोरिंग फळं बिळं, पण खावी लागतात, काय करणार. एखादं छोटंसं फळ म्हणजे सफरचंद किंवा काय डाळिंबाचे दाणे आपण कॅरी करू शकतो. ते एक बोरिंगच काम असं घरातले कुणाला तरी ज्याला आवडतं ना त्याला कामाला लावायचं, म्हणायचं हे असे दोन चार डाळिंब सोलून मस्त डब्यात भरून ठेवायचे, म्हणजे सगळेजण खाऊ शकतात. आणि जे काही शक्य आहे ते, किंवा एखादी चणे शेंगदाण्याची डबी ती सोबत ठेवायची. तर असं ऑप्शन शोधायची की ह्याच्याऐवजी काय खाऊ शकतो. तिसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाणी पीत नाही जेवढं हवं तेवढं, नाही का. आत्ता म्हणजे आता या पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात आपल्याला आठवणच पडत नाही पाणी प्यायची, आणि कामाच्या व्यापामध्ये आपण इतके गर्क होऊन जातो ना की फक्त जेवणाच्या वेळेलाच पाणी पितो. पाणी पिणं फार आवश्यक आहे, पण ते सुद्धा पाणी पिण्याचे काही नियम आहेत.
ते फॉलो करा आणि मग तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी पीत जा. ठीक आहे. चौथी गोष्ट आहे, <laughs> तुमच्या लक्षात आलंच असेल, आता तुम्ही सांगणार बोरिंग, व्यायाम करा <laughs> रोज. कारण बघा आपल्या सगळ्या बहुतेक खुर्चीत बसून आपण आपले काम करत असतो, त्याच्यामुळे शारीरिक हालचाल अशी होत नाही. तर तीस ते चाळीस मिनिटं तुम्हाला जो काही आवडेल, झेपेल, जमेल, तर तीस ते चाळीस मिनिटं काढून आरोग्यासाठी आवश्यक आहे. छोटा मोठा हलका फुलका व्यायाम झालाच पाहिजे. आणि पाचवी जी गोष्ट आहे ती आहे संध्याकाळचं जे जेवण आहे ते लवकर. आपण बरेचदा ऐकतो, सगळे म्हणतात की झोपायच्या दोन तास आधी, तीन तास आधी वगैरे जे काय, पण थोडं लवकर जेवल्या जेवल्या झोपायला आपण जातो आणि मग त्याचा पण शरीरावर परिणाम होत असतो. त्यामुळे थोडं लवकर आणि त्याच्यामध्ये आहार पण थोडा हलका. आता हे पॉसिबल होत नाही बऱ्याचदा आपल्या घरामध्ये, कारण काय असतं की सगळेजण दिवसभर बाहेर असतात, त्यामुळे आपण जो साग्रसंगीत स्वयंपाक आहे तो <laughs> रात्रीच बनवतो <laughs> माहिती आहे. आणि मग प्रत्येकाला पण असं वाटतं ना की घरी जाऊन छान जेवण गरम गरम जेवूया वगैरे, तरी पण त्याच्यामध्ये सुद्धा काही हेल्दी आपल्याला ऑप्शन ॲड करता येतील का त्याचा विचार केला पाहिजे नेहमी. आता चौथी जी गोष्ट आहे ना खूप इंटरेस्टिंग आहे बघा. आपण श्रावणामध्ये ना बऱ्याचशा गोष्टी सोडतो खाण्याच्या, हां, आणि मग नंतर ऑफकोर्स श्रावण झाल्यानंतर परत आपण ते एन्जॉय करतो. पण आता आपण काय करणार आहोत, चौथी जी गोष्ट आहे ना ती आपल्याला स्वतःला एखादी खटकणारी सवय असते ना ती आपण सोडणार आहोत. ती सवय, त्या सवयीवर आपल्याला काम करायचं. म्हणजे बघा ना, सिंपल गोष्ट असते की आपल्याला असं वाटतं की आपण कधी कधी ना काही काही जणांच्या बाबतीत असं की छोट्या छोट्या गोष्टीवरून आपण फार चिडतो आणि नंतर स्वतःच विचार करायला आपल्याला असं वाटतं अरे यार का आपण असं चिडलो किंवा का चिडतो आपण, किंवा असं रिॲक्ट होतो, प्रत कुणाला तरी फटकन बोलतो की समोरच्याच्या समोरच्याला काय वाटेल, काही आपल्या घरामध्ये किंवा व्यावसायिक आयुष्यामध्ये सुद्धा. तर मला हे जरा कमी करायचं, मला मला ह्याच्यावर चेंज करायची मला ही सवय. तर अशी कोणतीही तुमची एखादी सवय तुम्हाला स्वतःला जर खटकत असेल तर ती सोडायची असेल तर श्रावणामध्ये चला ही सवय आहे ना मी हिच्यावर आता काम करतो किंवा करते, ही सवय मी आता सोडायचा प्रयत्न करते, तर ते प्रयत्नपूर्वक होईल. पाचवी गोष्ट जी आहे ना ती अगदी आपण लहान मुलांना पण सांगतो ना ती आहे. लहान मुलांना काय आपण म्हणतो, से thank you बेटा, से thank you. तसं मी पण तुम्हाला म्हणणार आहे से thank you. <laughs> दिवसभरातनं निदान एखाद्या कोणाला तरी thank you म्हणा, एखाद्या वस्तूला म्हटलं तरी चालेल, पण thank you म्हणा. ही सवय खूप चांगली आहे. ही एक प्रकारची कृतज्ञता आहे. असं आहे. ह्या पाच गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत. पहिली गोष्ट, मन शुद्ध तुझं. दुसरी गोष्ट, छानसा मंत्र म्हणा, त्याच्याने खूप ऊर्जा मिळेल. तिसरी, फिटनेस जी खूप आवश्यक आहे आणि सातत्याने. चौथी गोष्ट, एखादी खटकणारी सवय सोडून द्या, तिच्यावर काम करा रादर. पाचवी गोष्ट, से thank you. आता बघा, इतक्या छान गोष्टी मी तुम्ही तुम्हाला सांगितल्या की नाही, मला म्हणणार की नाही thank you. <laughs>